नमस्कार, मी सलोनी खिंडारे, news today twenty फोरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली होती आणि सर्व पक्षीय उमेदवार आजच्या दिवसाची वाट आतुरतेने पाहत होते. अखेर तो दिवस आलेला आहे. सर्व नागरिक आपल्या मतदान करण्यासाठी इथे जमा झालेले आहेत. आपण बघू शकता की नागरिक मोठ्या संख्येने इथे मतदान करण्यासाठी आलेले आहात. आता विविध गावात जाऊन मतदारांनी विविध गावामध्ये जाऊन सर्व पक्षीय उमेदवारांनी आपला प्रचार केला होता, परंतु आता प्रचाराचं मत जिंकण्याचं उमेदवारांनी आपलं काम केलं होतं, पण आता नागरिक कोणत्या कोणाच्या बाजूने मतदान करणार आहात ते आपण आता पाहणार आहोत. आता आपण पाहणार आहोत युवकांचं मत काय आहे आजच्या दिवशी तरी. नमस्कार, स्वागत आपलं. काय सांगणार, विकास कामे आपल्या नगर शहरात कोण करेल आणि तुमचा पाठिंबा कोणाला जाणार?
नमस्कार, मी मयूर वांडेकर. मी ahmednagar शहरातील रहिवासी असून मी पाईपलाईन रोड भागात राहतो. आजपर्यंत आपल्या या भारत देशामध्ये पाचशे वर्षापासून जो राम मंदिराचा प्रश्न जो होता तो या modi सरकारच्या माध्यमातून मार्गी लागला. आणि तसेच आमच्या या अहिल्यानगर अहिल्यानगरमध्ये दक्षिण लोकसभा मतदारसंघात modi साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचे नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार मान्य श्री सुजयदादा vikhe पाटील यांनी पण आजपर्यंत मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही पाहिलं असाल तर modi साहेबांच्या अध्यक्ष नेतृत्वाखाली खूप काही विकास कामे केली आहेत. तुम्ही जर पाहिलं तर आमच्या नगर शहरामध्ये जो काही दहा ते पंधरा वर्षापासून उड्डाणपुलाचा जो विषय होता तो पण आमचे लोकप्रिय खासदार सुजयदादा आणि लोकप्रिय आमदार संग्राम भैया ह्या दोघांच्या जोडीतून मार्गी लागलेला आहे. तसेच आमच्या नगर शहरात बघितलं तर अंतर्गत रस्ते खूप काही खूप काही विकास झालेला आहे. तर त्यामुळे आमच्या ahmednagar शहरामध्ये फक्त आणि फक्त जनताचे आशीर्वाद हे सुजयदादांच्या पाठीशीच राहणार आणि ह्या वेळेस पण सुजयदादा मोठ्या मताधिक्याने निवडून येणार. फिर एक बार modi सरकार, एकच पर्व शंभर टक्के होणार, चारशे चारशेच्या पार होणार आणि ह्या वेळेस सुजयदादाच निवडून येणार.
अबके बार चारसो बार होईल का? यांचं मत सुजय दादाच निवडून येणार. आपण अजून काही युवकांशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत अजून काही नागरिक जोडले गेले आहेत. नमस्कार काका, लोकसभा निवडणुकीचा काय अनुभव आहे आणि आता हे कितवं वर्ष आहे की तुम्ही मतदान करत आहात?
नमस्कार. माझं चौथं पाचवं वर्ष आहे आणि लोकसभेचा अनुभव म्हणजे इथला उमेदवार जो आहे आत्ता तो सुशिक्षित सुशिक्षित आहे. आपण साधे शिपायाची भरती करायची म्हणलं तर त्याला दहा परीक्षा घेतो.
हो.
मग आता आपल्याला खासदार निवडायचा म्हणल्यावर तो चांगला सुशिक्षित पाहिजे, तो सगळं त्याला ज्ञान पाहिजे, भौगोलिक भौगोलिक ज्ञान पाहिजे सगळं. त्यासाठी आमचं मतदान कमळाला जाईल.
कमळाला.
हो.
बरं, आता विकास कामे कोण करू शकल, काय वाटतं?
विकास काम दिल्ली सरकारच करू शकतं, भाजप सरकारशिवाय पर्याय नाही विकास कामाला.
बरं, vikheंचे काय आपल्या नगर शहरात कोणते असे विकास कामे आहेत की ज्याच्यावर तुम्ही
अहो, विक vikhe पाटील हे ना संस्थानिक घराणं आहे, त्यांच्याकडे जवळपास दहा दहा पाच हजार लोक काम करतात, त्यांचे पोट भरतात, ते त्यांचा संसार त्यांच्यावर चालतो.
हां.
एवढं मोठं हॉस्पिटल बांधलेलं आहे, पूर्ण राज्यातून लोक तिथं येतात. आता सुजय दादाचं इथलं आत्ता उड्डाणपूल एक केलेलं आहे, अजून दोन तीन उड्डाणपूल त्यांनी मंजुरी आणलेली आहे त्याची, आणि सारखं चालूच राहणार आहे.
बरं, आता तुमची अपेक्षा त्यांच्याकडून काय? ते जर निवडून आले तर त्यांनी कोणतं काम करावं सर्वात पहिले?
काय नाही,
नगर शहरात काय वाटतं की सगळ्यात पहिले हा विकास झाला पाहिजे, तर काय अपेक्षा आहेत तुमच्या त्यांच्याकडून?
नगर शैक्षणिक दृष्ट्या थोडं मा मागं आहे नगर शहर समजा, तर तिथं मोठे मोठे शैक्षणिक संकुलन आले पाहिजे. पुण्याला आज गर्दी होते समजा विद्यार्थ्यांची, ते पुण्यामध्ये नगरमध्ये यावे सगळे लोक. घर सोडून पोरं जाणार नाही, आईवडिलाला सोडून बाहेर जाणार नाही, या दृष्टीनं नगरमध्ये जास्तीत जास्त शिक्षण आणि जास्तीत जास्त नोकऱ्या नगरमध्ये लागेल अशा हिशोबाने.
आता मतदान करून आलात का तुम्ही?
हां, मतदान करून आलो.
हे मतदानाचा हक्क बजावून आलेले आहेत. असेच आपण काही नागरिकांशी अजून चर्चा करणार आहोत, तर पाहूया.